राज्यातील पावसाळी अधिवेशन सध्या जोरात सुरू असून विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर घमासान चर्चा रंगत आहे. मात्र बुधवारी विधान परिषदेत एक अत्यंत संतापजनक प्रकार घडला, ज्यामुळे सभागृहाचे वातावरण तापले. ठाकरे गटाचे आमदार आणि माजी मंत्री अनिल परब यांनी मराठी माणसाच्या हक्कासाठी आवाज उठवताना थेट गद्दार असा उल्लेख केला, तर उत्तर देताना शंभूराज देसाई यांचा संयम सुटला आणि त्यांनी थेट परब यांना धमकीवजा शब्दात सुनावले, बाहेर ये तुला दाखवतो. या प्रकारामुळे सभागृहात प्रचंड गोंधळ उडाला आणि अखेर कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करावे लागले. महाराष्ट्राच्या संसदीय परंपरेला काळीमा फासणारा हा प्रकार ठरला. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि वाद नेमका का निर्माण झाला, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अनिल परब यांनी विधान परिषदेत पुनर्विकास प्रकल्पांमध्ये मराठी भाषिकांना 40% आरक्षण मिळावे यासाठी कायदा करण्याची मागणी केली. ते म्हणाले, सरकारने SC/ST साठी प्रकल्पग्रस्तांसाठी वेगळे कायदे केलेत, पण मराठी माणसासाठी काहीच नाही. आज नवी मुंबई, ठाणे, डोंबिवली सारख्या भागांमध्ये बिल्डर लॉबीने मराठी माणसाला बाहेर ढकलले. घरं परवडत नाहीत, त्यामुळे कायदा करा. त्यांनी थेट सवाल केला की अधिवेशनाकडे मराठी जनतेचं लक्ष लागलं आहे, तुम्ही 40% आरक्षणासह कायदा आणणार का? परब यांच्या सुरात जळजळीत संताप स्पष्ट दिसत होता. त्यांनी सरकारवर तीव्र टीका करताना असा आरोप केला की इथे बोलतात आणि बाहेर जाऊन बिल्डरांच्या पायाशी बसतात. या मुद्द्यावर उत्तर देण्यासाठी गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई उभे राहिले. त्यांनी सुरुवातीला परब यांचं समर्थन केल्यासारखं बोलत मराठी माणसाला घर मिळालं पाहिजे हीच आमची भूमिका आहे, सरकार यावर गंभीर आहे. मात्र त्याचवेळी भाजप आमदार चित्रा वाघ यांनी 2019 ते 22 या काळात महाविकास आघाडी सरकारने काय केलं याबाबत प्रश्न विचारला. त्यावर देसाई म्हणाले, त्या सरकारने कोणताही कायदा केला नव्हता, हे रेकॉर्डवर आहे. यानंतर देसाई यांनी परब यांच्यावर टीकेची झोड उठवली. तुमचं मराठी प्रेम म्हणजे पुतना मावशीचं प्रेम, केलं नाही ते मान्य करा, लोकांसमोर फार दिखावा करून उपयोग नाही. या टीकेला प्रत्युत्तर देताना परब यांनी संतप्तपणे देसाई यांच्यावर गद्दारी केली तुम्ही असा आरोप केला. त्यामुळे वातावरण अधिकच चिघळलं. देसाई यांनी संयम हरपत एकेरी भाषेत परब यांना उद्देशून म्हटलं, काय गद्दार म्हणतोस, कुणाला म्हणतोस गद्दार, बाहेर ये तुला दाखवतो. पुढे त्यांनी अशोभनीय वाक्य उच्चारत कुणाला गद्दार म्हणतोस रे असे शब्द वापरले. या आक्रमक आणि अशोभनीय वर्तनामुळे सभागृहात क्षणभर भीषण गोंधळ झाला. दोन्ही बाजूंनी आवाज चढू लागले. विधिमंडळात अशा प्रकारे एकमेकांवर व्यक्तिगत आरोप, शिवीगाळ आणि धमकी दिली जाणं हे अत्यंत निंदनीय आहे. या वादळाच्या पार्श्वभूमीवर उपसभापतींनी सभागृहाचे कामकाज तात्पुरते 10 मिनिटांसाठी तहकूब केलं. परंतु या संपूर्ण प्रकारामुळे विधान परिषदेतील प्रतिष्ठा आणि शिस्त यावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिले. लोकशाहीतील मंदिर समजल्या जाणाऱ्या विधिमंडळात मंत्री आणि आमदार एकमेकांना बाहेर ये तुला दाखवतो अशा भाषेत धमकी देत असतील तर सामान्य जनतेने काय अपेक्षा करावी? विधानसभेतील वादविवाद हे लोकहितासाठी असावे, पण सध्याचे वर्तन केवळ राजकीय कुरघोडी आणि वैयक्तिक असंतोषाचे दर्शन घडवते. या घटनेनंतर विरोधकांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे गटासह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने हे वर्तन निषेधार्ह असल्याचे सांगितले. हा केवळ परब यांच्याशी असलेला वाद नाही, हे मराठी अस्मितेवरचं आक्रमण आहे असंही काही नेते म्हणाले. आणि सामान्य जनतेतही या प्रकाराविरोधात संतापाची लाट आहे. सोशल मीडियावर नागरिकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे की हे आमदार आहेत की गल्लीतील गुंड? विधानमंडळात जर असं वागायचं असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचं काय, असे प्रश्न निर्माण झाले आहेत. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, मराठी माणसाला स्वस्त आणि सन्मानाचं घर मिळावं यासाठी फक्त भाषण नको तर ठोस कायदा हवा. आजही बिल्डर लॉबी मराठी लोकांना मूळ शहरांमधून बाहेर ढकलते आहे. त्यामुळे सरकारने कोणतेही राजकारण न करता कायद्यानं मराठी माणसाला घरासाठी आरक्षण द्यावं ही जनतेची जोरदार मागणी आहे. या प्रकारात जे काही घडलं ते केवळ संतापजनकच नव्हे तर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर झालेला आघात आहे. विधायक चर्चा करण्यासाठीचं सभागृह जर संघर्षभूमी वाटू लागलं तर हे गंभीर संकेत आहेत. मंत्री असो वा विरोधक, सार्वजनिक मंचावर विनम्रता, सभ्यता आणि सन्मान राखणं हीच खऱ्या लोकप्रतिनिधीची ओळख असते. ही हरवू लागली आहे आणि हेच या प्रकरणाचं सर्वात दुःखद चित्र आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.